चला, व्ही school India या ॲपहून आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती कशी करायची त्या संदर्भातला एक व्हिडिओ पाहूयात. अगदी सुरुवातीला तुम्हाला गुगलवर किंवा क्रोमवर जायचं आहे. त्या ठिकाणी hm.vschoolindia ही वेबसाईट टाकायची आहे, आलेलं आहे. तिथे गेल्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. असा डिस्प्ले दिसेल. तालुका स्तरावरून प्रत्येक मुख्याध्यापकाला लॉग इन ID दिलेला आहे. त्यामुळे जो तुम्ही नंबर दिलेला आहे तो नंबर या ठिकाणी आपण टाकणार आहोत. माझा नंबर टाकत आहे मी. लॉग इन ॲज हेडमास्टर हे ॲज it is ठेवायचं आहे. जनरेट OTP आपल्याला दोन्ही पद्धतीने घेता येईल, एक व्हॉट्सअप आणि SMS OTP. मी या ठिकाणी जनरेट SMS OTP घेतो. OTP आल्यानंतर OTP त्या ठिकाणी टाकणार आहोत. OTP आलेला आहे 25455, 25455, कन्फर्म. यानंतर असा डिस्प्ले दिसेल. हे डिस्प्ले दिसल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी welcome, school setup आणि बाकीचे टॅब्स आहेत. school सेटअपमध्ये जायचं आपल्याला. school सेटअपमध्ये गेल्याच्या नंतर अगोदर आपल्याला अपलोड स्टुडंट लिस्ट हा ऑप्शन निवडायचा आहे. अपलोड स्टुडंट लिस्ट पहा, या ठिकाणी गेल्याच्या नंतर माझ्या शाळेच्या मी ऑलरेडी या ठिकाणी वेगवेगळ्या वर्गाच्या विद्यार्थी याद्या अपलोड केलेल्या आहेत. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. आता एक मला सांगायचं आहे, ह्या याद्या कुठून अपलोड करायच्या? त्यासाठी आपल्याला अजून एक टॅब घ्यावी लागेल, ती आहे स्टुडंट पोर्टलची. आपली रेग्युलर टॅब आपण स्टुडंट पोर्टलला काम करतो, तिथून आपल्याला ही यादी घ्यायची आहे. पहा, ती कुठून घ्यायची तुम्हाला या व्हिडिओमधून लक्षात येईल.
स्टुडंट पोर्टलला लॉग इन केल्याच्या नंतर तेथून आपल्याला ही यादी घ्यायची आहे. ती यादी कुठून घ्यायची आपण पाहूयात. हा मेनू डिस्प्ले स्टुडंट पोर्टलचा. इथे गेल्याच्या नंतर स्टुडंट कॅटलॉग नावाचा एक ऑप्शन आहे, ज्याला कोणाला अशी आडवी स्क्रीन दिसते तिथून HM लेवलमध्ये जाऊन स्टुडंट कॅटलॉग म्हणजे रिपोर्ट्समधून जाऊन HM लेवलमध्ये जाऊन स्टुडंट कॅटलॉग इयर इयत्ता निवडा, डिव्हिजन 1 किंवा जे असेल ते, रेग्युलर गो. पहा, इथून आपल्याला ही एक्सेल सीट डाउनलोड करायची आहे. आता परत मी माझ्या पहिल्या टॅबवर जातो, याच्या या टॅबवरती, आणि इथे जाऊन आपल्याला माध्यम निवडायचं आहे. माध्यम निवडायच्यानंतर मराठी माध्यम आमच्या शाळेचं, इयत्ता निवडायची आहे, इयत्ता 7वी, आणि चूज फाईल हे ऑप्शन निवडायचं आहे. मीडिया पिकर, रिसेंट यादी आता डाउनलोड केलेली, अपलोड करा. हे सगळ्या माझ्या शाळेतील सर्व इयत्ताच्या याद्या या ठिकाणी दिसत आहेत. सक्सेस म्हणून टॅब आलेली आहे. हे स्टुडंट सगळे प्रत्येक विद्यार्थ्याचे वर्गाचे आणि यशस्वी नोंद झालेली अंतिम यादी प्रत्येक वर्गाची आहे, 7 वर्गाच्या 7 याद्या. आता येथून ॲड केल्याच्या नंतर आपला दुसरा टप्पा आहे school सेटअपमध्ये जाऊन आपण पहिल्यांदा विद्यार्थी ॲड केले, त्यानंतर असाइन अपलोड टीचर, शिक्षकांना असाइन करायचं आहे. पहा, इथे पण मी जवळपास शाळेतील सर्व एक शिक्षक फक्त ॲड करायचे राहिलेले आहेत, त्यांना आता या ठिकाणी ॲड करत आहे. इथून ॲड करायचं शिक्षकाचे पूर्ण नाव, तिथे नंबर टाकायचा आहे. आता नंबर मी इथून घेतो माझ्या व्हॉट्सअपमधून, कॉपी पेस्ट केलं तरी चालते. परत नंबर या ठिकाणी कन्फर्म करायचा आहे.
हे दोन्ही नंबर आहेत आणि तपासावं पुढे जा हे टॅब आपल्याला वापरायचे आहे. अजून जर तुम्हाला शिक्षक ॲड करायचे असतील तर येथे तुम्हाला टच करून अजून शिक्षक तुम्ही ॲड करू शकता. तपासावा पुढे जा. जी माहिती आपण भरलेली आहे ती बरोबर आहे का, जर नसेल तर परत जाऊन आपल्याला माहिती करेक्शन करता येईल. इथून आपल्याला, कारण माझं आडनाव चुकलेलं आहे, मी मागे जातो. माहिती बरोबर आहे. आता तपासावा पुढे जा आणि बरोबर आहे, सबमिट करा. पहा, या ठिकाणी सगळे शिक्षकांची यादी 1 2 3 4 5 6 या ठिकाणी आलेली आहे. आणि अजून जर काही शिक्षक तुम्हाला ॲड करायचे असतील तर तुम्ही इथून ॲड करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला शिक्षकांच्या असाइनमेंट करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला मुख्य काम काय आहे, जर तुमच्या शाळेतील शिक्षकाची बदली झाली असेल तर ही टॅब वापरायची आहे. सध्या काय बदल झालेला नाही, तर असेल तर तुम्हाला ही टॅब वापरून आणि इथून तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला TC जर गेलेला असेल किंवा नवीन विद्यार्थी आले असेल तर इथून तुम्हाला या टॅबहून तुम्हाला ॲड अँड रिमूव्ह स्टुडंट करता येईल. आता आपल्याला FLN analysis करायचं आहे, पाहूयात काय होतं ते. या पद्धतीने या साईटचा उपयोग करून तुम्ही शाळेची माहिती या ठिकाणी भरू शकता. आता पुढचा रोल काय आपल्याला, पुढचा रोल आपल्याला आहे, आपल्याला जे काही व्ही school ॲप दिलेलं आहे त्या व्ही school ॲपला, व्ही school ॲप आपल्याला प्ले स्टोरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते व्ही school ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचा आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायचा आहे. <clears throat> माझ्याकडे अगोदरच व्ही school ॲप आहे, तिथे पण तुम्हाला माझ्या नावाने मी या ठिकाणी लॉग इन करत आहे. पहा, या पद्धतीने दिसेल. फंडामेंटल लिटरसी अँड न्यूमरसी इथून आपल्याला विद्यार्थ्याचं अध्ययन स्तर निश्चिती करायचं आहे. फीडबॅक साईटला वेळ, हां पहा, या ठिकाणी माझ्या शाळेतील सर्व 176 विद्यार्थी आलेले आहेत. आता पहा आपल्याला काय करायचं नेमकं, माहिती नोंदवा, माहिती नोंदवा, वर्ष 2024, महिना नोव्हेंबर, आणि आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती नेमकी कशाची करायची आहे, मराठी वाचन, इंग्रजी वाचन, गणित, मराठी श्रुतलेखन, इंग्रजी श्रुतलेखन, उर्दू वाचन, उर्दू श्रुतलेखन. हे उर्दू माध्यमासाठी मी मराठी वाचनचं या ठिकाणी टॅब ओपन करतो आणि माहिती भरूया.
पहा, या ठिकाणी सगळ्या इयत्तांची माहिती आलेली आहे. माध्यम मराठी, विद्यार्थी आलेली आहे. झालेली नोंद संख्या ही या ठिकाणी झिरो दाखवता, कारण भरलंच नाही. आता पाचवीच्या वर्गाची मराठी विषयाचं मला अध्ययन स्तर निश्चित करायचं आहे. ही माहिती नोंदवा. इथे मी टॅबला ओपन करणार, सुरू करणार. ही विद्यार्थ्यांची यादी ही सारखी फिरत राहते. ही सोनाली नावाची विद्यार्थी नाही. हा जो आलेला आहे स्टुडंट ID आहे विद्यार्थ्याचा, चाचणी, आणि या ठिकाणी जाऊन ओपन करायचा आहे. तो विद्यार्थी कशामध्ये आहे आपल्याला लक्षात येईल. आता ही विद्यार्थिनी गोष्ट स्तरावरती आहे म्हणून हिला मी गोष्ट स्तरावरती केली. त्या जर विद्यार्थी तुम्हाला चाचणी घ्यायची असेल तर ह्या चाचणीला तुम्हाला टच करून चाचणी ओपन करता येते, ऑनलाईन चाचणी किंवा त्या टॅबमध्ये चाचणी. ऑफलाईन पत्रकं जर भेटली तुम्हाला इथून पण तुम्हाला डायरेक्ट हे करता येईल. आता ती विद्यार्थिनी कशाची आहे बघूयात आपण. अंकिता किशोरी रंडे ही विद्यार्थिनी आपण या ठिकाणी चाचणी घेऊन हे त्याला प्रारंभिक स्तरमध्ये वाचायचं आहे. जर तो अक्षर स्तरमध्ये असेल तर अक्षर स्तरची या ठिकाणी ओपन होईल. जो तुम्ही स्तर निवडाल तो स्तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. वाक्यस्तर, वाक्यस्तरमधून तुम्हाला त्याचं असेसमेंट करता येईल. वाक्यस्तर, परिच्छेद स्तर, परिच्छेद या ठिकाणी ओपन होईल. जो स्तर तुम्हाला या ठिकाणी असेल तो स्तर या ठिकाणी परिच्छेद स्तरमध्ये असेल तर स्तर नोंदवा. येथे परिच्छेद स्तर सेव्ह करा. परिच्छेद बघा, त्या विद्यार्थ्याला मराठी वाचनामध्ये तो परिच्छेदमध्ये एका गोष्टमध्ये आहे. या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती भरून आपल्याला इथं सेव्ह करायची आहे. अतिशय या पद्धतीने तुम्ही तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचं अध्ययन स्तर निश्चिती करू शकता. माहिती नोंदवामधून तुम्ही जाऊन विद्यार्थ्याची वेगवेगळ्या विषयाची माहिती नोंदवू शकता. या पद्धतीने आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं व्हीस्कूल ॲपवर अगोदर व्हीस्कूल साईटला जाऊन विद्यार्थ्यांची यादी अपलोड करणे, शिक्षकांना असाइन रोल करणे आणि त्यानंतर व्हीस्कूल ॲपमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचं प्रत्यक्ष अध्ययन स्तर निश्चिती करणे, या पद्धतीचे काम आपल्याला आता करायचे आहे. धन्यवाद.